नमस्कार, मी ज्योती, jyoti's flavourfulkitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते अगदी बाहेर हॉटेलमध्ये जशी मिळते ना तशी व्हेज मंचुरियन ड्राय बनवते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे एक मोठी वाटी मी किसलेला कोबी घेतला आहे. कोबी किसण्याच्या ऐवजी तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. त्यानंतर एक छोटी वाटी किसलेलं गाजर घेतलं आहे, अर्धी वाटी बीन्स घ्यायचे आहेत. बीन्ससुद्धा घालायचे मंचुरियनमध्ये, त्यामुळे छान लागतं. एक मोठा चमचा आलं लसूण घ्यायचं, एक मोठा चमचा हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची, त्याच्यामध्ये एक चमचा सोया सॉस घालायचा आहे, एक पाव चमचा काळी मिरी पूड घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं आपल्याला छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त दाबायचं नाही आहे, नाहीतर या भाज्यांमधून पाणी निघेल आणि पाणी निघाल्यामुळे खूप असं ओलं ओलं होईल, त्यामुळे एकदम हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. माझं मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लोअर आणि एक चमचा मैदा घालायचा आहे आणि हे म-, घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करतानासुद्धा आपल्याला एकदम कालवून दाबून मिक्स करायचं नाही आहे, अगदी बोटाने फिरवत फिरवत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी मला हे जरा ओलसर वाटतंय त्याच्यामध्ये, त्यामुळे मी आणखी कॉर्नफ्लोअर आणि मैदा ॲड करते आहे. त्यासाठी मी आणखी दोन चमचे कॉर्नफ्लोअर आणि एक चमचा मैदा घातला आहे. टोटल आपले चार चमचे कॉर्नफ्लोअर आणि दोन चमचे मैदा झालेला आहे. कायम लक्षात ठेवायचं, कॉर्नफ्लोअर जास्त घ्यायचं आणि मैदा कमी घ्यायचा आहे. तर हे मी आता मिक्स करून घेतले. आता हे आपलं गोळे करणे इतपत व्यवस्थित झालेलं आहे. आता एकदा आपण गोळा करून बघूया होतोय की नाही आहे. तर एकदम छान बाइंडिंग होतोय, गोळा तयार होतोय. आता आपण असेच प्रकारचे सगळे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम छोटे छोटे आपल्याला गोळे करायचे आहेत आणि एकदम दाबून दाबून असं गोळा करायचा नाही, एकदम हलक्या हाताने आपल्याला फक्त हलकं त्याला एक शेप द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी सगळे गोळे तयार करून घेणार आहे. असे गोळे करण्याच्या ऐवजी तुम्ही डायरेक्ट आपण भजी जसे सोडतो तेलामध्ये तसं सोडूनसुद्धा घेऊ शकता. तर मी सगळे असे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत हे गोळे. तर तळण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आणि तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
काय झालं तुमचं?
तेल गरम झालं की आपण तयार करून घेतलेले एक एक गोळे आपल्याला करून ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. जेवढे गोळे बसतात तेवढे आपल्याला गोळे घालून तळून घ्यायचे आहेत. तर मी याच्यामध्ये सहा मंचुरियन बॉल घातलेले आहेत आणि हे बॉल आपल्याला व्यवस्थित एकदम सोनेरी रंगावरती गोल्डन होईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती तळायचं, सुरुवातीला मोठा ठेवायचा आणि एक नंतर मिनिटभराने गॅस मीडियम ठेवून आपल्याला हे मंचुरियन बॉल छान तळून घ्यायचे आहेत. तर आपण याला पलटून घ्यायचं आणि पलटून घेतल्यानंतर तो सगळ्या बाजूने आपल्याला ह्याला छान तळायचं आहे.
तर तुम्ही बघू शकताय आता याचा कलर चेंज झाला आहे आणि हे छान आपले तळून झालेले आहेत. आपण याला काढून घेऊया. अशाच प्रकारे मी सगळे मंचुरियन बॉल तळून घेणार आहे. मी सगळे मंचुरियन बॉल तळून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसेस करूया. त्यासाठी ते कढई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की एक चमचा बारीक चिरलेला लसूण, एक चमचा आलं घालायचं आणि एक चमचा हिरवी मिरची घालायची आणि आपल्याला हे छान मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मिरची, आलं, लसूण छान परतून झालं आहे. मग याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे बारीक किसलेला कोबी आणि हिरवी कांद्याची पात घालायची आणि हे छान आपल्याला मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचा आहे. गॅस एकदम मोठा ठेवायचा आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये आपल्याला काही सॉस घालायचे आहेत. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा सोया सॉस, एक मोठा चमचा ग्रीन चिली सॉस, एक मोठा चमचा रेड चिली सॉस घालायचा आणि एक चमचा टमॅटो केचप घालायचं. जर टमॅटो केचप तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, नाही घातलं तरी चालेल. मग आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सॉसेस छान आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून शिजवून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्स करून याची एक छान स्लरी बनवून घ्यायची आहे. याच्यात गुठळ्या राहून द्यायच्या नाही आहेत, छान मिक्स करायचं आणि हे आपल्याला हे आपण तयार करून घेतलेला ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. याच्यामुळे आपली ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो. हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि छान शिजवून घ्यायचं मिनिटभर. सतत हलवत राहायचं म्हणजे सॉस आपल्या कढईला खाली चिकटणार नाही आहे. मग याच्यामध्ये आपण जे तळून घेतलेले मंचुरियन बॉल आहेत ते घालायचे. मंचुरियन बॉल घातल्यानंतर आपल्याला ह्या सॉससोबत हे मंचुरियन बॉल एकदम छान मिक्स करून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर मिक्स करून घ्यायचे, गॅस बंद करायचा आणि आपले व्हेज मंचुरियन ड्राय तयार झालेला आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून आणखी एक चमचाभर कॉर्नफ्लोअरची सरी स्लरी घालू शकता. तयार झाले तुमचं मग मंचुरियन ग्रेव्हीसुद्धा तयार होईल. मी इथे ड्राय बनवते आहे, त्यासाठी मी याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. तर याला मिनिटभर मिक्स करून झालं की याच्यावरती बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.